विधानसभा एकशे पंधरा मालेगाव बाह्य. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाली आहे. गेली अडीच वर्षे महाराष्ट्राच्या बोडक्यावर घटनाबाह्य सरकार बसवले आहे, हे न्यायालयाने सांगितले होते. आता तेच न्यायालय तोंडावर पडले आहे. सरन्यायाधीश निवृत्त होताना चूक झाली असेल तर माफ करा म्हणतात. असल्या व्यवस्थेला काय म्हणावे? विकासाच्या नावाखाली सुरत, गुवाहाटी, गोवा पलायन केलेले महाभाग मालेगाव बाह्यमध्ये नशीब आजमावत आहे. त्यांच्या विरोधात मशाल चिन्हावर हिरे नावाचा तरणाबांड नवा चेहरा उभा आहे. ईडी, सीबीआय फक्त आमदार खासदारांनाच फोडत नाही तर उमेदवारी करणाऱ्यांनाही सोडत नाही. हिरेसुद्धा जेलमध्ये जाऊन आले. भाजपला आपल्या बूथ मॅनेजमेंटचा मोठा गर्व झाला आहे. लोकसभेला खिळखिळे झाल्याचे समोर आले आहे. मशीनमध्ये फार काही पानिपत करण्याची स्थिती नाही. सरळ फाईटमध्ये शक्य होते. जेथे दहा पंधरा उमेदवार असतील तेथे सेट कसे करणार? दगाबाजांना डोक्यावर घेऊन भाजपा पूर्णपणे फसली आहे. महायुतीमधून रोजच अनेक जण महाविकास आघाडीकडे सरकत होते. त्यामुळेच भाजपाचे मायक्रो मॅनेजमेंट बिघडले म्हटल्यास वावगे ठरणार नाही. बंडाळीसुद्धा अशी तशी नाही तर लय भारी झाली आहे. मालेगाव म्हटले तर मुस्लिम नगरी, पण तेथून दादा भुसे शिवसेनेच्या चिन्हावर निवडले जात होते. आताही धनुष्यबाण हेच चिन्ह आहे. हातमाग नगरी अनेक समस्यांच्या विळख्यात असताना आमदार गुवाहाटीला कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले होते. तेथील हाटील, डोंगर, झाडी पाहून आले. अजित पवारांनी खेडेगावांसाठी कोट कोट रुपये निधी दिल्याचे ऐकण्यात आहे. पण तरीही चॅनलवाले पुन्हा पुन्हा लोकांना विकासाचा ओव्हरडोस विचारतात, तेव्हा मजा येते. महागाई, बेरोजगारी, रस्ते, पाणी, शिक्षण या पाच गरजा लोकांचा पिच्छा कधीच सोडत नाही. यावर महाराष्ट्रातच काय पण देशात कोणीच काम करत नाही. म्हणून देश राज्य आजही काही काही ठिकाणी अंधारात आहे. मालेगाव बाह्यमधून भुसेंना ओव्हरटेक करत हिरे मशाल हाती घेऊन मुंबईकडे कूच करतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.